नमस्कार, उद्या आहे नवरात्रीची चौथी माळ, रंग आहे केशरी, त्यानिमित्त आपण एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. जर तुम्हाला fast food खायची खूप इच्छा असेल आणि नवरात्रीत ते खायचं असेल तर ही घ्या इन्स्टंट साबुदाणा नगेट्सची रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा 1 कप साबुदाणा 5 मिनिटं कढईत भाजून घ्यायचा. थंड झाल्यावर मिक्सरला त्याची बारीक पावडर करून घ्यायची. त्यामध्ये 1.5 कप मी उकडलेला बटाटा घातलेला आहे, 1 मोठा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, चवीनुसार सैंधव मीठ, 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि 1 चमचा साखर. जिरं तुम्ही उपवासाला खात नसताल तर टोटली स्किप करू शकता. त्यानंतर या साबुदाण्याच्या पिठामध्ये हे जे उकडलेले बटाटे आणि बाकीचे सगळे जिन्नस मस्तपैकी हाताने असे चुरून मिक्स करून घ्यायचे. हे टोटली यामध्ये पाणी घालायचं का नाही हे तुमच्या साबुदाण्याच्या क्वालिटीवर आणि बटाट्यावर डिपेंड आहे. शक्यतो जेवढा साबुदाणा घेतला आहे त्याच्या दुप्पट किंवा दीडपट तुम्ही उकडलेले बटाटे घालू शकता. थोडीशी गरज लागली तर यामध्ये पाण्याचा हात घालायचा आणि छान असं मऊसर पीठ मळून घ्यायचं. पीठ कसं मळायचं तर ज्याची आपल्याला गोळी किंवा nuggets बनवता येतील या प्रकारे या कन्सिस्टन्सीचं पीठ मळायचं, ज्याच्या की चिरा नाही गेल्या पाहिजेत. तुम्हाला हवं तर तुम्ही याची एक जाड चपाती लाटून त्याला कट करून ॲज अ फ्रेंच फ्राईजसुद्धा हे तळू शकता, किंवा या प्रकारे मी अशा लंबोळ्या आकाराचे ज्याला आपण nuggets म्हणतो या प्रकारे बनवलेले आहेत. तुम्ही हवं तर गोल गोळ्यासुद्धा बनवू शकता, जो आकार तुम्हाला आवडतो तो बनवू शकता. कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि बॅचेसमध्ये थोडे थोडे करून हे nuggets आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल कडकडीत गरम असलं पाहिजे आणि तेलात जेव्हा तुम्ही हे नगेट्स सोडताल तेव्हा गॅस मीडियम असला पाहिजे. सुरुवातीला जोपर्यंत असे बुडबुडे येत आहेत तोपर्यंत याला झारा लावायचा नाही. जेव्हा बुडबुडे याचे बंद होतील तेव्हा या प्रकारे हलवून हलवून मीडियम ते लो गॅसवर याला छानपैकी तळून घ्यायचं. वरून कलर जरी डार्क आला तरी याला तळण्याची गडबड करायची नाही, कारण मधून हे कच्चे राहू शकतात. या प्रकारे मस्त खमंग खरपूस तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान रंग याला आलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे nuggets जेवढे तळायचे आहेत तेवढे तळून बाकीचे उरलेले फ्रीझरमध्ये 5 ते 6 दिवसासाठी स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा फ्रीझरमधून काढायचे आणि मस्तपैकी तेलात तळून घ्यायचे. आहे का नाही एकदम भन्नाट रेसिपी. आणि गरमागरम हे तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीसोबत किंवा जी चटणी तुम्हाला आवडते तिच्यासोबत सर्व करू शकता. अगदी अप्रतिम रेसिपी आहे, लहान मुलापासून मोठ्यांना सर्वांना आवडतील. तुम्ही बघू शकता किती मस्त बनवून तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त जणांसोबत शेअर करा. मी तुम्हाला भेटते पुढच्या रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.